सीमा, ए दलिंदर, उठ.
काय हो?
मी चाललोय, माझी मीटिंग आहे.
हा.
मी येतो एक एक दीड तासात.
कुठे चालले?
इकडे चाललोय गावात.
या जाऊ मग.
मीटिंग आहे, तेवढी करून आलो. तू कर आराम तोवर.
भाऊजी कुठे म्हणे? हा.
भाऊ कुठे आहे?
असं कुठं घरातच असेल, मी तर झोपेल होते मला.
हा ना, लक्ष राहू त्याच्यावर.
हा, त्या घरात असेल हा.
हा, आणि जास्त जवळ नको जाऊ त्याच्या.
नाही नाही, झोपेलच राहते तुम्ही.
हम्म. हा, जाऊ मग.
हा, लवकर या पण.
लगेच आलो एक दीड तासात.
थोडं झोपते मी.
हा, झोप.
झोपते बाई भाऊ. चल बाई, थोडं झोपते. भाऊजी असतील घरात कुठं तरी. दरवाजा उघडाच ठेवून गेले, दरवाजा लावा लागत. चल थोडीशी झोपते तर बघू आल्यावर काय.
आईला डॉक्टरनी सांगितलंय मला सारखं लघवीला. अरे यार, इसका तो प च्या मायला हिचा नवरा का काय गेला काय बाहेर निघून काय कळाना. ही एकटी झोपेली. बरं तर मला जाऊन येऊ तिच्या आईला, मला लय कस तरी होऊ राहिले. काय झालंय काही कळूच नाही राहिलं. सारखं सारखं तिकडे जाऊ शक. बापरे बाप, आईला सूर्य चमकला तर हिच्या आईला लाल होऊन जाईल एकदम. अशी एवढी ढवळी दिसती. जातो भाऊ. सामसुमी हाय घरात नाही, ही झोपेली. थोडस थोडस वरचीवर. काही नाही, निवांत आहे आता मी एकदम.
किती टाइम झाला? बापरे, पाच वाजले, अजून आले का नाही? बरं, चला आवरते, तोंड बिंड धुते, हातपाय धुते, बघते काय काम. अजून आले नाही, खूप वेळ झालाय. स्वयंपाकाचं बघावं लागेल आता. जाते, तोंड हातपाय धुते, मग बघते काय कामाचं.
आ, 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 आ. मस्त वाटू राहिलं एकदम. आ, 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 आ. मला काही कुणी पाहिलं नाही ना? मला काय कोणी नाही नाही, झोपेली वाटतं अजून. बरं झालं कुणी पाहिलं नाही भो. आईला नाही तर मग काय खेळ झाला असा, बिघडला असता मावाला. मरू द्या, चाल. हा यो बाबू, अरे ही उठली होती का काय? हिने पाहिलं का काय मग? तसं तर वाटत नाही, ही इकडच्या घरात गेली होती. बाय जाऊ द्या, मला ही कायला पाहिजे. मी बसतो थोड्या आता जरा. हायला लय भारी वाटलं, पण जाऊ दे. हा, काय रे?
काय भाऊजी?
काय नाही बाबा.
काय नाही, कुठं होते केव्हाचे?
कोण?
तुम्ही.
येडच होतो, कुठं नाही गेलो.
मी पाहिलं.
पाहिलं?
तुम्ही काय करत होते केव्हाचे?
हा, काय करत होतो असं?
त्यांच्या
तो
मी पाहिलं.
बाबो,
काय करत होते?
खरंच?
लय भारी वाटलं, लय मोठं आहे.
हो बाबू,
भारी वाटलं मला.
काय बोल राहिले?
सगळं पाहिलं, केव्हाच पाहत होते मी.
अरे बाप रे बाप, मग तर आता के
तोंड धुवायला आलते मी, पण नेमकी तुमचं दर्शन झालं.
माझं का त्याच?
त्याच लय ना मोठे भाऊजी,
मोठंच आहे ना मग.
लय मोठे.
तुला काय सांगावं आता, हं?
पाहिलं मी.
आता अजून मोठं आहे का किती आहे ते तुला कळेल ना. चाल ना, जाऊ तिकडं.
चला ना, चला.
आणि दोघायचंच राहू दे आपल्या, हा
हा, तुम्ही नका सांगू.
बर का?
चला ना, चला.
चाल ना, मी तर तेच म्हणून राहिलो तुला. चाल जाऊ तिकडच्या रूम मध्ये, माझ्या रूम मध्ये चाल आता. हा
हा चला.
चाल.
भाऊजी, बापरे, लय मोठं आहे भाऊजी.
<laughs> मग तुला.